नांदगाव खंडेश्वर तालुक्यातून गेलेल्या समृद्धी महामार्गाच्या कामाने मार्गाच्या बाजूला गेलेल्या शेतकऱ्यांच्या पाईपलाईन जेसीबीने खोदकाम करताना अनेक ठिकाणी फुटल्या आहेत. त्याची दुरुस्ती करण्याची जबाबदारी संबंधित कंपनीची आहे. तसेच अनेक ठिकाणी खोदकामामुळे शेतकऱ्यांच्या शेताला पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईन फुटून गेलेल्या आहेत. त्या दुरुस्त करून देण्याची जबाबदारी संबंधित कंपनीची असली तरीही या कंपनीकडून त्वरित दुरुस्तीसाठी कारवाई न करता शेतकऱ्यांकडून खोदकाम करून घेतल्या जाते आहे. या खोदकामाचा आणि इतर कामाचा मोबदला सुद्धा शेतकऱ्यांना मिळत नाही, अशा तक्रारी संबंधित शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत. तसेच अनेक ठिकाणी खोदकाम केलेल्या रस्त्यावर पाणी साचल्याने रस्ते बंद पडलेले असून समृद्धी महामार्ग लगतच्या शेतामध्ये जाण्यासाठी शेतकऱ्यांना प्रचंड त्रास होतो आहे. त्यांना शेतातील पीक काढून आणण्यासाठी रस्त्याची नितांत आवश्यकता आहे. मात्र याबाबत कंपनीचे संबंधित कर्मचारी आणि अधिकारी टाळाटाळ करीत आहेत. शेतकऱ्यांना वारंवार संबंधित कर्मचाऱ्यांकडे जावे लागत असून या कंपनीच्या कामावर शासन आणि प्रशासनाचे लक्ष असण्याची गरज आहे. याबाबत त्वरित कारवाई करण्याची व शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची मागणी यावेळी शेतकरी करत असून यावर मात्र प्रशासन मूग गिळून गप्प बसलेले आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात असंतोष पसरलेला असून त्वरित कारवाई करण्याची मागणी नुकसानग्रस्त शेतकरी रमेश मरगळे, सुदाम मरगळे, दिगंबर मरगळे आणि नरेंद्र रघुते यांनी केलेली आहे.
आपली शेताची पाईपलाईन समृद्धी महामार्गाच्या NCC कंपनीने तोडलेली आहे, त्यामुळे आपले नुकसान झालेले आहे. त्या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
पीक वाया गेला म्हणून हरभरा.
आमची हरभरा पेरलेला आहे. आमची पाईपलाईन दुरुस्त करून द्यावी आजच्या आज, नाही तर आम्ही तहसीलमध्ये जाण्यात हरकत नाही आम्हाला.
आम्हाला
किती किती दिवसापासून तुमची पाईपलाईन तोडलेली आहे?
आमची 7 ते 8 दिवस झाले आजच्या ना.
अशा प्रकारे आणखी काही शेतकऱ्याच्या पाईपलाईन तोडल्या आहे का?
हो.
हो, आमच्या 4 जणांच्या पाईपलाईन तोडलेल्या आहे.
हो, तिघा जणांचे आहे.
कोणाकोणाच्या पाईपलाईन तोडल्या आहे?
दिगंबर मरगळे, सुदामराव मरगळे, रमेशराव मरगळे, नरेंद्र रघुते यांची चौघाची पाईपलाईन तोडलेलं आहे.
आणि कंपनीच्या लोक काय काय तुम्हाला उत्तर देत आहे?
हळदा.
आज देतो करून, उद्या देतो करून, असे चालू आहे आमचे दिवस लोटणं चालू आहे.
तुम्ही स्वतःच त्या ठिकाणी आज सध्या काम करता
हो, खोदाई करून आलो.
का? बरं, तुम्हाला त्या कंपनीने मजुराचा पुरवठा केला नाही का काम?
नाही, काहीच नाही अजून तर 11 वाजून आले, अजून मजूर आला नाही आमच्यापाशी, पण ते जोडायलाही आले नाही.
अच्छा, ठीक. हां, या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते विजय बनसोड हे सुद्धा आहेत, त्यांचीसुद्धा याबाबतीत प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. आपलं काय प्रतिक्रिया याबाबत?
या समृद्धी महामार्गाला शेतीचे रस्त्याचं वाट लावली, ते लोकांचे पाईपलाईन तोडतायत ते लोक, त्यांना समजत नाही, स्वतः कामं करतात ते लोक, त्यांच्याकडून करून घेतात आणि पैसे ते लोक घेतात त्यांचे, त्यांना मजुरी देत नाही त्यांच्या याची, त्यांना मजुरांना म्हणतात हे करा म्हणतात, मग म्हणतात हे बिल निघायचं आहे, हे निघायचं आहे. ते मागेही एक दोन वेळा त्यांनी असंच केलं, त्यांना स्वतः करायला लावतात, बिल देतो म्हणतात, तुम्ही करून घ्या, मग आम्ही माणसं पाठवतो आणि हे करतो, बिलही देत नाही आणि काहीच देत नाही, त्या मजुरी देत नाही.
त्यांचं काम झालं का हे करताय. आणि जे रोड बांधलं आहे, जे शेतात जायला रस्ते पण नाही ठेवलेत, काही नाही, पाणी व्यवस्थित काढलेलं नाही. त्यावेळी शेतामध्ये ट्रॅक्टर जात नाही, काय जात नाही, सोयाबीन काढायचं राहतं, हे राहतं. आता ते सोयाबीन काढून त्या दिवशी मोठ्या जुलमाने त्यांच्याकडून ते रस्ता करून घेतला आणि ते तेव्हा कुठं सोयाबीन घराच्या बाहेर आणला, त्या शेताच्या बाहेर आणला. असं.
कंपनी तुम्हाला सहकार्य करत नाही का शेतकऱ्यांना?
नाही ना, ते याचं नाव सांगतात, त्याचं आमचा एरिया इथलाच आहे, तो आमचा नाही, हे नाही, ते नाही करताय. त्यांचा रस्ता झाला की चालते, पण शेतकऱ्याचा रस्ता झाला पाहिजे हे त्यांना माहीतच नाही. शेतकऱ्याची जमीन घेतली म्हणजे बस झालं, एवढंच त्यांचं काम आहे, बाकीचं काम नाही. बाकी ते टाळाटाळ, आमचं काही घेणं देणं नाही बोलते. पण त्यांचं जे रोडचं पाणी आहे, हे आहे, ते सर्व शेतामध्ये जातात, लोकांना रस्ता नाही आहे जायला, त्यांचे ट्रॅक्टर फसते, गाड्या फसतात, जायला रस्ता व्यवस्थित नाही, काय नाही. फक्त त्यांचा रोड ते व्यवस्थित करतात, पण ते भिंतीपासून काही रोड पाहिजे नाही, त्यांना जायला रस्ता पाहिजे नाही, हे काहीच ते करायच्या तयारीत नाही. फक्त त्यांचं काय झालं पाहिजे एवढंच करतात. मग ते त्यांच्या नावावर ढकलतात, ते आमचं.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha न्यूज, अमरावती.